नाशिक तालुक्यातील बहुचर्चित प्रस्तावित औद्योगिक वसाहतीच्या भूसंपादनावरून स्थानिक शेतकरी आणि प्रशासन यांच्यात वाद होण्याची परिस्थिती निर्माण झालेली असून आज राजुर बहुला येथील शेतकऱ्यांच्या जमिनी संपादनासाठी आलेल्या प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जमीन मोजणीसाठी आलेल्या प्रशासनाला प्रखर विरोध करण्यात आला. नाशिकच्या नायब तहसीलदार श्रीमती पाटील यांनी तसे वाडिवरे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भामरे यांनी शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केल्याने शेवटी पथकास माघारी फिरावे लागले. यावेळी शेतकऱ्यांनी उपोषणाची तसेच जेलभरो आंदोलनाची भूमिका घेण्याचं ठरवलं असून यावर प्रशासनाने शेतकऱ्यांना विश्वासात न घेतल्यास आत्मदहन करण्याचा इशारा काही शेतकऱ्यांनी दिला आहे.
मध्ये असताना, शेड्यूल पाच मध्ये समाविष्ट असताना देखील ग्रामपंचायतीला अथवा ग्रामस्थांना विश्वासात न घेता परस्पर दोन चार बिल्डर लोकांना हाताशी घेऊन हा एम I D सीचा घाट घातला आहे. तो शेतकऱ्यांच्या मुळावर उठला आहे. आणि इथे जे आहे बिल्डर लोकांची संख्या ही सत्तर टक्के आहे. त्याच्यामुळे शेतकरी हा खूप कमी अल्पदरात आहे आणि भू- अल्पभूधारक आहे. आता इथे जे शेतकऱ्यांची मागणी हीच आहे, तीनशे सत्तर हेक्टर जे ए, तीनशे सत्तर एकर जमीन जी अधिग्रहणाचा यांनी प्रस्ताव ठेवला, त्यापैकी पन्नास ते साठ एकर मध्ये जवळजवळ दोनशे शेतकऱ्यांची उपजीविका चालू आहे. त्याच्यामुळे शासनाने दहा ते पंधरा टक्के जागा आहे त्यांनी ती वगळण्याचा प्रस्ताव हा वरती पाठवावा आणि सहानुभूती या गोष्टीचा विचार करावा, अशी आम्हाला शासनाला विनंती आहे.
दोन दोन एकर जमीन आहे प्रत्येकाला, त्याच्यात त्यांना दोन दोन मुलं आहे, त्यांना त्याच्यावरती त्यांचा उदरनिर्वाह आहे आणि त्याच्यातून त्यांना उपयोग घेता नाही आला तर आम्हा- ते आमचा तीव्र विरोध आहे M I D C M I D सीला म्हणून, म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना जे आहे जी जमीन एम I D सीने घेतली त्याच्यातून पाच पन्नास एकर जमीन वगळावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
या ठिकाणी आज राजुर बहुला येथे काही एम I D सीचे अधिकारी तसेच जिल्हा प्रशासनाचे अधिकारी, तहसीलदार मॅडम, त्याचबरोबर अ, पोलीस बंदोबस्तासहित येथे मोजणीसाठी आले होते. परंतु शेतकऱ्यांनी इथे एम I D सीला न करता आमचं वैयक्तिक क्षेत्र जे एम I D सीला अडचणीचं नाहीये असं क्षेत्र वगळण्याबाबत प्रखर विरोध केलेला आहे. त्यामुळे आजची जी मोजणीचा कार्यक्रम होता तो त्यांनी रद्द केला.
N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.